हां, ऐका ना, ऐका दादा, मला तुमचं पूर्ण नाव सांगा ना.
हां हां. निंबाजी देवीदास वरखेडे.
अच्छा, गाव?
वडनेर भोलजी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
Okay okay. रात्री किती वाजता झालं हे?
रात्री हे मॅडम 3च्या नंतर झालेलं आहे, 3 ते 4च्या दरम्यान.
किती मेंढ्या आहे सगळ्या?
सगळ्या जवळपास 40 आहे, लहान मोठे.
हां, मेल्या किती?
त्याच्यातल्या मेल्या त्याच्यातल्या 10
10 मेल्या
आणि 4-5 जखमी आहे, सिरियस आहे एकदम.
अरे बापरे. मग आता डॉक्टर आले होते का?
हो हो, डॉक्टर आले नाही अजून.
हां.
डॉक्टर येऊन राहिले आता पंचनामा करायला, म्हणजे ते हे करायले, ते PM वगैरे काही करायचं आहे म्हणून त्या बकऱ्यांचं, त्यासाठी ते दळवी साहेब येऊन राहिले.
हो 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 हो. हो हो हो.
हा, आणि फॉरेस्ट्री ऑफिसरचे मॅडम आले ते.
आणि हो, पंचनामा झाला आहे. आता तुम्ही काय करा, ऑफिसला जा तुम्ही आणि मी लोखंडे सरांशी बोलते.
बरं.
फॉरेस्ट अधिकारी जे आहेत ना लोखंडे सर.
त्यांनी उद्या बोलावलं मॅडम मला.
हां हां, तर उद्या तुम्ही जा तिथं, मी आज बोलून घेते त्यांच्यासोबत. उद्या जा आणि काही अडचण आली की मला फोन करा.
हो हो हो. बरं बरं.
हो हो, काही अडचण आली की मला फोन करा.
ठीक आहे ठीक आहे. हो मॅडम.
हो, आणि व्हॉट्सअपवर मला नंबर पाठवा.
हो हो हो.
ओके ओके, ठीक आहे. हां, ओके ओके.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम.